आज आपण इथं बटर चकली बनवलेली आहे. या चकलीचा एक तुकडा मी तुम्हाला खाऊन दाखवते, म्हणजे आवाजावरून तुम्हाला कल्पना येईल की ही किती क्रिस्पी झालेली आहे. क्रिस्प आणि चव या दोन्ही गोष्टी तुम्हाला या चकलीमध्ये पाहायला मिळतील. या दिवाळीला जर या पद्धतीने तुम्ही बटर चकली केली ना तर घरातल्या सगळ्यांच्याकडून तारीफ ऐकण्यासाठी तुम्ही तुमचे कान तयार ठेवा. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. या चकलीसाठी मी इथं जाडा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही कुपनचा किंवा राशनचा तांदूळ वापरला तरी चालेल. इथं तांदूळ मी स्वच्छ धुवून गाळणीवर पाणी निथळायला ठेवलेलं आहे. पाणी निथळल्यानंतर एक रात्रभर मी कॉटनच्या कापडावर तांदूळ पसरून सुकायला ठेवलेला आहे. या चकलीचे प्लस मायनस सगळे पॉइंट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, त्यामुळे चकलीचा रिझल्ट एकदम परफेक्ट मिळेल. या चकलीसाठी आपण भाजणी तयार करायची आहे. त्यासाठी मी चार कप तांदूळ, एक कप उडीद डाळ किंवा किलोमध्ये घ्यायचं असेल तर चार किलो तांदूळला एक किलो उडीद डाळ असे प्रमाण घ्यावे, म्हणजेच उडीद डाळीच्या चौपट आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. धुवून सुकवलेला तांदूळ आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चकलीची भाजणीला तांदूळ भाजतो सेम त्याच पद्धतीने इथं आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तांदूळ मूठशेकी किंवा किंचित गुलाबी किंवा फुगीर झाला की तांदूळ कढईतून बाजूला काढून घ्यावा आणि त्यामध्ये उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. ही बटर चकली चवदार किंवा टेस्टी होण्याची कारणं काय आहेत ते बघूया. या चकली भाजणीमध्ये आपण उडीद डाळ घातलेली आहे. या उडदाच्या डाळीमुळे या चकलीला जास्त छान चव येते. दुसरी गोष्ट म्हणजे की याची आपण भाजणी बनवतोय, ही पीठं कच्ची वापरत नाहीये. आणि तिसरं अजून एक महत्त्वाचं कारण पुढं व्हिडिओमध्ये सांगते. इथं उडदाची डाळ आणि तांदूळ भाजून झालेले आहेत आणि गिरणीवरून तीन नंबरची चाळण टाकून दळून आणलेलं आहे. लक्षात असू दे, तीन नंबरची चाळण टाकायची, थोडंसं जाडसर पीठ करायचं म्हणजे याच्या चकल्या एकदम कुरकुरीत होतात. चकली तेलकट होण्याच्या अनेक कारणापैकी पीठ बारीक असणे हे सुद्धा एक कारण आहे. म्हणून भाजणी दळताना ना किंचित जाडसर दळावी, म्हणून मी इथं चाळणीचा नंबर सुद्धा सांगितलेला आहे. या रेसिपीसाठी मी अडीचशे एम एलचा कप वापरलेला आहे आणि मेजरिंग स्पून वापरलेले आहेत. कप कसा भरायचा ते मी इथं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. या चकलीसाठी इथं मी पावणे दोन कप भाजणी घेतलेली आहे. एक कप, अर्धा कप आणि पाव कप. यासाठी दोन टेबलस्पून, सपाट दोन टेबलस्पून मी रवा घेतलेला आहे. बारीक चिरोटे रवा आहे हा. हा रवा फुलून चार टेबलस्पून होणार आहे, म्हणजेच पाव कप होईल आणि भाजणी पावणे दोन कप, असं टोटल दोन कप भाजणी होईल.
याच्यासाठी लागणारे मसाले स्क्रीनवर दाखवलेले आहेत. याचे डिटेल प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. मसाले थोडेसे बाजूला करूया आणि एक मी पातेलं घेतलेलं आहे. ज्या कपाने चकली भाजणी मोजलेली आहे त्याच कपाने मी इथं दोन कप पाणी घेत आहे. ही चकली करताना ना कुठं चुका होऊ शकतात याचे छोटे छोटे व्हिडिओ बनवून ना मी याच व्हिडिओच्या शेवटी जोडलेले आहेत, नक्की पहा. इथं दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून रवा घालतोय. पण जर तुम्हाला रवा घालायचा नसेल तर सरळ दोन कप भाजणी घ्यावी. फक्त भाजणीच्या चकल्या सुद्धा छानच होतात. बाकी मसाल्यांचे प्रमाण मात्र सेम ठेवावे. दहा मिनिटं इथं रवा झाकून ठेवलेला आहे. हा रवा कच्चाच आहे, भाजलेला नाही. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता रवा इथं व्यवस्थित भिजलेला आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया. मीठ, हिंग. चकली चवदार होण्याचं तिसरं कारण म्हणजे हा हिंग आणि हिंगाचं प्रमाण या चकलीमध्ये फार महत्त्वाचं आहे. तसंच सोबत तीळसुद्धा घातलेले आहेत. म्हणजेच या बटर चकलीतील उडीद डाळ, धान्य भाजणे आणि हिंग हिंगाचं प्रमाण या तीन गोष्टीमुळे ही चकली कमालीची छान लागते. आता यामध्ये बटर किती घालायचं, इथं मी एक टीस्पून घेतलेला आहे. टोटल भाजणी आपली दोन कप होणार आहे. एका कपासाठी एक टीस्पून, साधारण आपलं हे दोन कप आहे म्हणून दोन टीस्पून लोणी आपण घालणार आहे. लोणी मोजून घेताना स्क्रीनवर दाखवलेलं आहे की टीस्पून सपाट करून घ्यायचा. अजिबात लोणी जास्त घालू नका, नाहीतर चकल्या हमखास तेलकट होतात. इथं मी घरचंच लोणी वापरलेलं आहे. तुम्ही जर अमूल बटर वापरणार असाल तर अनसॉल्टेड बटर वापरा. चकलीमध्ये लोणी जर जास्त झालं किंवा मोहन जास्त झालं तर चकल्या तेलकट होतात, तेलात विरघळतात. म्हणून दोन कपासाठी दोन टीस्पून लोणी हे प्रमाण परफेक्ट होते. चकली जास्त खुसखुशीत व्हावी म्हणून जर तीन टीस्पून लोणी घातलं तर त्याचा रिझल्ट काय येतो या व्हिडिओच्या शेवटी पहा. हे पातेलं मी गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि या पाण्याला आपल्याला एक चांगली आता उकळी काढायची आहे. इथं रवा शिजून तयार झालेला आहे आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. जवळून मी दाखवते, रवा पूर्ण खिरीसारखा झालेला आहे आणि आपल्याला हे असंच पाहिजे आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला ती भाजणी मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात राहू दे, पाण्यामध्ये भाजणी व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे, पीठ कुठंही कोरडं राहायला नको. गॅसची फ्लेम इथं मी आता स्लो केलेली आहे.
पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स झालं की उलटनं आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम इथं मी लगेच बंद केलेली आहे आणि पंधरा मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता पंधरा मिनिटांनी बघूया. परातीमध्ये ही उकड आपल्याला काढून घ्यायची आहे आणि रूम टेम्परेचरच्या पाण्यानेच आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. उकड गरम असते त्यामुळे पावभाजी मॅशरचा वापर असा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे केला तरी चालेल. पीठ चांगलं एकसारखं मळून घ्यायचं आहे. चकली गाळायला सोपी जावी म्हणून हे पीठ फार पातळ किंवा मऊ करू नये. जेवढं पीठ हे घट्ट असणार आहे तेवढ्या चकल्या कुरकुरीत होणार आहेत. रव्यामुळे हे पीठ ना थोडेसे रबरी होते, तर अशा वेळी तळहाताचा जो उंचवटा असतो ना त्यांनी आपल्याला हे पीठ स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मळाल तेवढी चकली गाळताना अजिबात तुटणार नाही. चकली गाळायला सोपी जावी म्हणून पीठ फार मऊ करू नये. जास्त पीठ मऊ झालं तर चकली तळून होईपर्यंत तेवढा वेळ तेलात राहणार आहे आणि जेवढा जास्त वेळ चकली तेलात राहणार तेवढी ती जास्त तेल शोषणार आहे. शिवाय जास्त वेळ तेलामध्ये राहिल्यामुळे चकलीचा रंग किंचित डार्क येतो. हे सगळं टाळण्यासाठी चकलीचं पीठ थोडेसे घट्ट ठेवावे. इथं पीठ मी व्यवस्थित मळून सोऱ्यामध्ये भरून घेतलेलं आहे आणि मी चकली इथं गाळून घेत आहे. एका वेळी कढईमध्ये तीन चकल्या सोडणार आहे म्हणून मी तीन चकल्या गाळून घेतलेल्या आहेत. महत्त्वाची गोष्ट, पाईपलाईनच्या गॅसला जास्त ताव असतो. चकली जेव्हा मी गाळायला घेतली त्याच्या आधीच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल इथं व्यवस्थित गरम करून झालेलं आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवरच एकसारखं तेल गरम करून झालं ना की एकसारख्या चकल्या त्यामध्ये तळून होतात. चकलीचा एक तुकडा टाकून मी तळून बघितलेला आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि तो तुकडासुद्धा व्यवस्थित तळून झालेला आहे. मी आता चकली तेलामध्ये सोडून घेत आहे. मोठ्या प्रमाणात जर चकली तळत असाल तर मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घ्या आणि चकली सोडून झाल्यावर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करून पूर्ण चकली पुढची तळून घ्यावी. चकली तेलात सोडल्यानंतर सारखी उलटपलट करू नये. दोन पलटण्यातच चकली व्यवस्थित तळून झाली पाहिजे. आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चकली तळताना ना अशी गोल्डन रंगावर तळून झाली पाहिजे तरच ती चवीला चांगली लागणार आहे आणि त्याचा क्रिस्प पण राहणार आहे. चकलीला एकदम सुरेख रंग आलेला आहे. फक्त रंगच नाही तर याची चव सुद्धा एकदम जबरदस्त छान आहे. या पद्धतीने मी सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. सारखी उलटपलट चकलीला केली नाही म्हणून तेलात काटे कमी गळून पडतात.
चकली तळून झाली की असं चाळणीमध्ये उभ्या करून ठेवाव्यात. विश्वास ठेवा, ही चकली चवीला एकदम म्हणजे एकदम मस्त होते. इथं माझा बटर चकलीचा व्हिडिओ कंप्लीट होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया दिवाळी फराळाच्या अशाच एका युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. ही चकली तळताना किंचित जरी फरक झाला तर काय रिझल्ट येतो ते बघूया. डाव्या बाजूची चकली अगदी गोल्डन गुलाबी रंगावर तळलेली आहे आणि उजव्या बाजूची किंचित पांढरट चकली आहे. आता एक पांढरट चकली आहे ती मी तुम्हाला खाऊन दाखवते. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की किंचित ती मऊ राहिलेली आहे. आता दुसऱ्या चकलीचा तुकडा खाऊन बघूया. एक चकली मी ऑलरेडी मोडलेली होती म्हणून तीच मोडते. चकली चांगली तळणे महत्त्वाचे आहे. आता दुसरा प्रश्न किंवा जिथं बिघडण्याची शक्यता आहे, आपण दोन कपासाठी दोन टीस्पून लोणी घातलेलं आहे, पण चकली जास्त खुसखुशीत व्हावी म्हणून जर एक टेबलस्पून लोण्याचं मोहन घालून जर चकली केली तर चकली खूप तेलकट होते आणि अक्षरशः तेलाने भरलेली चकली नंतर ती मऊ पडली. म्हणून बटर चकलीसाठी दोन कप जर भाजणी असेल तर दोन टीस्पून लोणी व्यवस्थित होते, त्यापेक्षा जास्त लोणी वापरू नये.